दूपारला काय केलं आपण तेच पाहणार आहे राधिकानं. तर आजचा दिवस कसा आहे, आई पण आहे सोबत आहे ना,
आई तिकडे आहेत ना.
आई पण तिकडे. Good morning,
Good morning, नमस्कार.
नमस्कार. तर स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि इकडं आज पूजा चालू आहे राधिकाची, कारण काल झालेला आहे महाशिवरात्री.
हो, आज नैवेद्य वगैरे दाखवतो.
नैवेद्य वगैरे दाखवलं आहे. नैवेद्यामध्ये काय काय केलं दाखवशील एक वेळेस?
नैवेद्य काढले ना.
नैवेद्य काढलेला आहे आणि सर्व जे होतं ते आई वगैरे करतो जास्तीत जास्त, पण आज नैवेद्यासाठी पण आज राधिका करते.
हे दिवा रोडका काढले महादेवाचा. वरण भात वांग्याची भाजी.
ते दिवा रोड का ना, हे महादेवासाठी असते.
हो,
नैवेद्य काढतात पिंडीवर तो
हे मंदिरामध्ये ठेवलं.
पिंडीचं वेगळं वेगळं असते, आणखी मारुतीला पण असते वेगळं.
हां, हो, मारुतीचं आहे.
तर असे नैवेद्य वगैरे काढले दोन तीन मंदिरावर जाण्यासाठी. पण ॲक्च्युली जे आई आई वगैरे रोज जात होती आपले सकाळी नैवेद्य वगैरे घेऊन, पण आज आई जाणार नाही आहे.
हो हो,
तर झालं तर राधिका जाईल, नाही मग किंवा मग बाजूला मला ऑफिस देणार.
ताई जाते.
मग माझं पण जाणं होत नाही सध्या.
जाईल ना, मीच जाणार.
हो का?
हं.
तर असं आहे सध्या चालू आहे मस्त. आणि काय काय केलं आज जेवायला सांगितलं नाही तू?
वांग्याची भाजी, वरण
उपास कशा सोडायचा आहे तर
तेच असते ना आज उपवास सोडायचं.
काय केलं मग? वांग्याची भाजी, वरण भात, भाजी पोळी, असं आहे सहज केलेलं आहे.
वरण भात भाजी पोळी. हं.
<coughs> तर आज समजणार आहे आपली आई येणार आहे का नाही येणार आहे, म्हणजे कारण झालं परीचा वाढदिवस झालेला आहे.
हो ना, काल झालं पण आज येईल ना व्हिडिओ.
पाहिला असेल आपण परीचा वाढदिवसामध्ये आपल्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये काहून गेलो नाही आपण. तर वेगवेगळे लोक वेगवेगळे अर्थ पकडत असेल तर आपण काही नाही म्हणू शकत त्याला.
हो ना.
आणखी आता समजणारच आहे आपल्याला वाढदिवसामधलं ते काय झालं काय नाही, कारण सध्या आपल्याला काहीच माहिती नाही आहे. आणि बारशाचं पण आहे चालू,
हो, आता बारसं आहेच नंतर.
पण तारीख नाही सांगितली आणखी.
आणि ते बारसं पण बरेच दिवस ठेवत नसतात ना.
हां, त्याच्यानं काय आहे काय नाही आपल्याला काहीच माहिती नाही आहे.
ठरवतो.
पण हां, आई आली तर लगेच माहीत पडणार आपल्याला काय आहे तर, नाहीतर मग आई जर दोन दिवस थांबली तर प्रोग्राम चेंजेस होऊ शकतो.
हो, छान छान आहे बोलाय ना.
तरी हे पॅकिंगवाला नाही आहे.
नाही नाही, त्याचं पाणी
हां, हे साधा आहे खूप, याला नुसतं लाईटिंग मस्त आहे, जर लगेच चालला ते.
काकू
ते दुसरे जे असतात ते छान असतात त्याच्यामध्ये,
बिघडू नको
असं खाली टाकायला होते आहे.
लग्न.
देऊ तुला नाही आणलं खेळ नाही?
आणले.
काय काय आणलं?
बॉलास
अजून आणखी
बॉलच आणलं होतं आणि प्रसाद.
प्रसाद आणला, ट्रक ट्रक पण आणला.
प्रसाद आणला, आम्हाला नाही दिला प्रसाद.
हा,
ट्रक पण आणला. अजून काय काय आणलं सांग.
हम्म,
बस झालं.
बस झालं का? मनोबशी पाहिजे का आयफोन आहे, ट्रक आहे,
नाही
बेलनं पण आणलं, खेळभांडी आणली मनूला आईनं. आणि तो बार दुर्गा आई गेलेली होती यात्रेला.
मला लई आहे असा मोबाईल.
महाशिवरात्रीला जेव्हा यात्रा राहते, सालबर्डीला गेलेली होती. तिथला लॉग वगैरे झालेला आहे आपलं तसं, पण त्यामुळेच राहिलेलं आहे.
काऊ चॉकलेट द्या.
मग
चॉकलेट पाहिजे.
म्हणू
हा,
काकाला विचार, चॉकलेट आणले का?
चॉकलेट आणले.
चॉकलेट नाही खाऊ भाऊ, ते चॉकलेट ना
हा, म्हणून आणत नाहीत काका.
काऊ चॉकलेट द्या.
पाहू
काऊ चॉकलेट द्या.
चॉकलेट जास्त नसते खात.
भाऊ.
उद्याला चॉकलेट. हा
नांग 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 नांग.
मग म्हणू मन बरं एक वेळेस तुमचं स्वागत आहे म्हणून आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये.
मग यूट्यूब चॅनलमध्ये
स्वागत आहे आमच्या आईने.
अरे गाणं म्हणतं का याच्यावर वाचते काय? ए तसं नाही करू, गाण्याला पैसा लागू शकते, व्यवस्थित घ्यायचं. असं नसते करत चुकून खेळता खेळता काही पण.
काय ते म्हणतात,
कोण दिलं त्याला? खूप छोटं असते ते. वाजवबर वाजते का ते? अरे
डान्स करून दाखव. कर बरं डान्स.
अरे वा, मस्त वाजते हा. मग फोटो झालं, चार्जिंग संपली. पण तेच पाहणार आहे राधिकानं. तर आजचा दिवस कसा आहे, आई पण आहे सोबत आहे ना?
आई तिकडे आहेत ना.
आई पण तिकडे गेलेली होती.
बोरिंग वाटलं आज मला.
हां, आणखी घरी मग सोबत कोण कोण होतं?
देऊ, मनू, पार्थो.
देव आणि मनू. पार्थू पण आलता का?
हो, आलता ना पार्थो.
अरे वा, सर्वच जण आले मग, दोघं तिघं जण.
चार्ट घेऊन आला, काकू मला शिकवा ना.
अरे वा.
हो.
तर हे चार्ट आहे मस्तपैकी घरी आणलेला होता.
हां, Basic chart.
हां, बेसिक काय किड्स बेसिक नॉलेज कॅलेंडर आहे, मस्त आहे. आणि सर्व लहान जेवढे मुलं असतात तर सर्वांना घरी आल्याच्या नंतर चांगलं होईल आणि जसं वेळ भेटेल तसं.
हो, कारण त्यांना अक्षराची ओळख बनते.
हां, तर त्यासाठी मस्तपैकी एक आणलेलं आहे कॅलेंडर. बेसिक कोणता आहे? किड्स बेसिक नॉलेज कॅलेंडर.
हां.
जसं की दिवसभर बोरिंग वगैरे होणार नाही आणि छानसं घरी शिकवता येईल.
हम्म.
जसं मनू आहे आपलं, पार्थ आहे, देव आहे, आणि दिवसभर बोरिंग पण होत असेल ना तुला?
हो, येतात ना. हो, येतात मग. काकू मला शिकवा ना. आता मी याला शिकवलं एक दोन वेळ, तर याने पूर्ण लर्न केलं हे.
पूर्ण लडके वाचता येते त्याला?
मग
दाखव वाचता आणि.
बोट ठेवायचं आणि वाचायचं ना.
अननसाचा, आईचा, इमारतीची, लिंबूची, उकराचा, उ- व- उ-
हां
हो सर.
ऊसाचा, ऋषीचा, बेडक्याचा, ऐर ऐरणीची,
हम्म.
भूताचा, औषधीची, अंगठीची आ
हम्म. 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 आता हे हे काय झालं?
हा, तर असं आहे.
स्वर वाचले तू. आता काय वाचायचं आहे?
हां, व्यंजन.
व्यंजन. याला काय म्हणतो आपण? व्यंजन. क पासून तर न्य पर्यंत.
व्यंजन.
मन
कमराचा,
अरे चार पाच.
फाडून ये.
हां.
हां,
खगतायाचा, गगनपतीचा, गगराचा, द च चमच्याचा, छ छत्रीचा, रजाचा, रबल्याचा, र त टरबुजाचा,
त्याला वाचता येतो. हां, थोडंसं जोड अक्षर आहे वाटमायचं.
ठसा.
ततशाचा, ददमृता,
ढ ढ
ढ ढगाचा.
दधगाचा, धनुष्यबाणाचा, धनुष्यबाणाचा,
तर असं आहे मस्त. हां, मनू आणि देऊ दूपारला मस्त वाचतात.
चक्रियाचा,
नाही, थ थव्याचा.
थतव्याचा, ददाराचा,
हम्म. हम्म.
धरणाचा,
हम्म.
मस्त वाचते काय?
ननराचा,
पूर्ण वाचते का?
पूर्ण वाचते आहे ना?
पतंगीचा,
हम्म.
हे व्यंजन आहे तर आणि यामध्ये असंच दिलेलं आहे ना,
पबंसाचा, बबक्काचा, बबर्जीचा, ममगरीचा,
हम्म.
यज्ञाचा, यज्ञाचा, ललताचा,
र रथाचा. हम्म.
ललसनाचा, ल आ बबसनाचा, ज्ञानदेवाचा,
र आणि ल मधला फरक बऱ्याच जण जाते. हा, पण याच्यावर नाही होत.
नाही, झालं नाही.
अरे डायरेक्ट नेवर पोचला का तू?
स श्याम मृगाचा.
स शामृग.
शम शमृगाचा, ज्ञानदेव.
हम्म. श श नाही, इथे श शकुनाचा.
तर असं आहे, बरंचसं आहे पूर्ण निबंध.
छ आ
तर यामध्ये अरे वाचायचं आहे तुला?
मग
अरे वा, खरंच आवड आहे त्याला वाचायची. हा, दोनच राहिले आता.
श सशाचा.
तुम्ही बोर झाले असेल खूप.
सशाचा, हत्तीचा, लबाराचा, जय जयज्ञाचा,
व्हेरी गुड.
क्ष क्षत्रियाचा, ज्ञ ज्ञानेश्वराचा,
आले आले, चॉकलेट द्यायचा. हा, व्हेरी गुड. आता बघा काय काय याच्यात.
असं झालेलं आहे. तर आपण पाहणार आहे यामध्ये काय काय आहे.
चतुनाचा.
तर तर हे बघा, जंगली ॲनिमल्स आहे सर्व.
बघा, याच्यात त्याच्या parts of the body body parts आहेत, आणखी ॲनिमल्स आहेत, वर्ल्ड ॲनिमल्स, आणखी पाळीव प्राणी म्हणतात, अं, आणखी टेबल्स आहेत.
नाही, हे बघा, एक मिनिट, हे बघ, सरळ सरळ आहे. इंग्लिशमध्ये जर घ्यायचं असलं तर इंग्लिशपासून सुरुवात केली असं तर सरळ घेता येते. हे बघा, ए बी सी डीपासून जे बेसिक नॉलेज म्हणतात ते ए बी सी डी स्वर व्यंजन असं आहे.
नाही काम.
तर ए बी सी डी आहे यामध्ये सर्व. आणि त्यानंतर एक नंबर आहे तर इंग्लिशमध्ये एक ते शंभरपर्यंत.
हो, नंबर.
आणखी हे काय खालचं चौदा खडी इंग्रजीत मराठीचं पूर्ण ते लिहिलेलं आहे, त्याचं स्पेलिंग
हां, इंग्लिश, मराठी.
टन टन.
वगैरे, क च ग च.
फ्रूट्स आहेत, फ्रूट्स नेम,
हां, फळं आहेत सर्व, फ्रूट्स सर्व, फुलं, हां, सर्व नाव आहेत.
फ्लॉवर्स नेम.
असं चार्ट आहे मस्तपैकी बेसिक.
आणखी इकडं आहेत vegetables,
आणि आपण हे प्रोडक्टला लावणार आहे, तुम्ही बोलवू शकता डायरेक्ट.
tables,
पाळीव प्राणी पण आहेत सर्व, त्याचे नावं पण आहेत. आणि जास्त मागणी स्वस्तच आहे.
world animals, body parts.
अवयव पण आहे, जे म्हणतात अवयवाचे नाव आहे ते पण दिलेलं आहे. तर हे झालं इंग्लिशमधलं सर्व. आणि मराठीमध्ये हेच जर केलं तर वेगळं आहे. तर सगळे प्राण्याचे नाव सांगितलेलं आहे, म्हणजे दोन्ही मराठी इंग्लिश. आणि हे प K G one L K G direct पाचवीपर्यंत जे आहे ते सर्व चार्ट जो आहे तो कामाचा आहे.
फिफ्थपर्यंत.
कारण बरंचसं टेबल्स आहे यामध्ये.
जोडाक्षर पण आहे.
पक्षी, पक्षाचे नाव आहेत सर्व इंग्लिशमध्ये, रंग उदाहरणं दिलेले आहे, जोडाक्षरे पण आहेत.
हम्म.
दुहेरी जोडाक्षर, एकेरी म्हणजे जे असतात सर्व, आणि मुख्यमंत्री, पंतप्रधान असे सर्व नाव दिलेले आहेत त्यामध्ये.
सर्व आहेत.
तर असं आहे दिवसभर राधिकाला बोरिंग न होण्यासाठी. इकडे बघ.
आज काय काय शिकवलं मग मी? काय काय शिकवलं तुला? इकून बसायचं.
तर आज राधिकाने शिकवलेलं आहे सर्व मुलाला,
आज काय काय ॲपल शिकवलं ना?
हा.
आज ए फॉर ॲपल तुला होमवर्क. हा, मम्मीला म्हणायचं मला ए फॉर ॲपल काढून दाखव आणि मी पण करणार आहे.
हो.
तुला आलं पाहिजे ना?
हा, असंच ते पण आपण.
हां, आज काढून बघायचं पाटीवर, पाटी लेखन असेल ना
हा.
लेखन पाठी पण आहे तिला.
त्याच्यावर काढून बघायचं. हां, ए फॉर ॲपल काढून दाखवायचं आज. हा,
आता मी घसरगुंडी लावतो.
तर असं आहे मित्रांनो, जे बोरिंग वगैरे न व्हावं म्हणून असं राधिकाचं दिवसभर जे असते थोडंसं लहान मुलाला शिकवण्यासाठी चार्ट वगैरे बोलायला आहे. तर हा व्हिडिओ असाच होता, यामध्ये तेच सांगायचं होतं तुम्हाला किंवा दिवसभर खूप बोरिंग झालं असेल पण मुलं आले आणि थोडंसं खेळायला भेटलं, बोला, हां ॲक्टिव्ह होतात, शिकवायला म्हणतात.
आणि कसं आहे, मुलं पण ॲक्टिव्ह बनतात जेव्हा. हां,
तर हा व्हिडिओ असंच केलेला किंवा आज दिवसभर राधिकाने काय केलं किंवा काय केलं ना, मी दिवस कसा गेला, बोर गेला का कसा गेला.
दिवस कसं.
तर हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला
सबस्क्राईब करा, कमेंट्स करा, पडशील तिथे.
लाईक करा. देऊ इकडे बघ,
बाय कर,
लाईक करा म्हणा.
लाईक करा,
लाईक करा, सबस्क्राईब करा.
अरे वा, शिकले का मुलं शिकत आहे लहान लहान मुलं सर्वच बोलू बोलू.
<laughs>
तर ओके मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.